दहा वर्ष मुलाच्या अपघातासाठी नेमकं जबाबदार कोण? रस्त्यावर असलेले अतिक्रमण की भरधाव जाणारी वाहने? सिंदेवाही ते नागभीडच्या मुख्य मार्गावर असलेले पळसगाव जाट बस थांब्यावर एका चारचाकी वाहनाच्या धडकेत दहा वर्षीय मुलाचा मृत्यू झाला. मृतक मुलाचे नाव आहे अंशू साईनाथ लांजेकर. पंधरा ते वीस दिवसांपूर्वी अंशूचे वडील साईनाथ लांजेकर यांचे देखील निधन झाले होते. त्यांचा अंत्यविधी सर्व क्रिया आटोपीन आटोपून ते रोजगारसाठी परतीच्या प्रवासाला निघाले होते, परंतु दुर्दैवाने एकोणवीस मे ला अपघात घडला. बाप लेकाच्या अशा मृत्यूने गावात संपूर्ण शोककळा पसरली आहे. गेलेला जीव तर परत येणार नाही, परंतु तरीही सदर अपघात बाबत काही मुद्दे आहेत जे आता मांडण्याची गरज आहे. यापूर्वी सुद्धा असे अपघात या बसस्थानकावर घडले आहेत, परंतु तालुक्यातील आंधळ्या बहिऱ्या प्रशासकीय अधिकाऱ्यांनी दुर्लक्ष केल्याने सदर बसस्थानक वर असे अपघात घडतच राहणार आणि कोणीतरी गोरगरीब नागरिक, विद्यार्थी यांचा बळी पडणार यात दुमत नाही. सिंदेवाही ते मुख्य मार्ग असल्याने सदर मार्गावरून भरधाव चारचाकी व दुचाकी वाहने वाहत धावत असतात आणि मुख्य मार्गावर असलेले व्यवसाय करणाऱ्यांचं अतिक्रमण, रस्त्यावर असलेल्या व्यावसायिक व्यक्तींच्या अतिक्रमणामुळे अपघात घडत असल्याच्या चर्चा नेहमी नागरिकांमध्ये होत आहेत. पळसगाव जाटमधील बसस्थानक परिसरमधील व्यावसायिकचे अतिक्रमणच सदर ठिकाणी अपघाताला कारणीभूत आहेत. त्यांच्या अतिक्रमणाबाबत आजपर्यंत कितीतरी अपघात झाले, परंतु मुख्य मार्गावरचे अतिक्रमण हटवण्याचा दम प्रशासकीय अधिकारी यांच्या बुडात नसल्याच्या चर्चेंनी जोर पकडला आहे. साबामधील अधिकारी केवळ आपल्याला मिळणाऱ्या कमिशनबाबत विचार करतात, परंतु नागरिकांना होणाऱ्या असुविधांबाबत विचार करायला किंवा कवडीचा वेळ नाही, ही वास्तव वास्तविकता आहे. आणि अशाच निष्क्रिय अधिकाऱ्यांमुळे पुढे सुद्धा या परिसरात असेच अपघात घडत राहतील यात तीळ मात्र शंका नाही. अपघात झाल्याने फक्त सामान्य नागरिक एकत्र येऊन शोक व्यक्त करतील, नाहक जीव गेलेल्या कुटुंबाप्रती हळहळ व्यक्त करून आपलं कर्तव्य संपलं म्हणून विसरून जातील, परंतु असे अपघात पुन्हा घडणार नाही यासाठी प्रशासनाला कोणताही प्रश्न विचारून धारेवर धरणार नाही. गर्दीतील एका सामान्य नागरिक आणि संवेदना हरपलेला एक माणूस म्हणून भावपूर्ण श्रद्धांजलीच वाहणार. जनता टाइम्स जटा टीव्ही चॅनलसाठी सुनील गेडा, मुख्य पत्रकार.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.